नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण खारे शेंगदाणे बनवणार आहोत. त्यासाठी आता आपण इथे मी 1 किलो शेंगदाणे आणलेले आहेत. बघा, हे एक बाऊल भरून घेतलेलं आहे. हे अजून एक बाऊल भरून आपल्याला टाकायचे आहे. असे 2 बाऊल इथे कढई ठेवलेले आहे. पाणी उकळले की आपल्याला 2 बाऊल भरून शेंगदाणे यामध्ये टाकायचे आहेत. पाणी उकळल्याच्या नंतर चला तर पाणी उकळत आलेलं आहे. आता आपण त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. आता शेंगदाणे आपल्याला 10 मिनिट, 7-8 मिनिट, 10 मिनिट आपण असे उकळू शकतो. बघा, अजून आपण 1 मिनिट ठेवूया. चला तर बघूया आपण 6-7 मिनिटे झालेले आहेत. बघा कशी साल सुरकुतली आहे. तर आता आपल्याला हे बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आता आपण यामधलं पाणी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. चला तर आता आपण काढून घेऊया. इथे मी चाळणी ठेवली आहे, त्याच्या खाली एक पातेलं ठेवलेलं आहे, कारण आपल्याला त्यामधलं असे काढून घ्यायचे आहेत आपल्याला सर्व. आता आपण हे असे थोडेसे थंड झाल्याच्या नंतर आपण त्याला मिठामध्ये करून घेऊया. चला तर आता थंड करून घेते फॅन खाली. बघा, अशा प्रकारे मी पेपरवर सुकण्यासाठी टाकलेले आहेत. थोडेसे सुकून घ्यायचे आहेत आपल्याला. चला तर आता थोडेसे ओलाप पण आहे यामध्ये. अशातच आपल्याला मीठ गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. चला तर आता इथे पॅन ठेवलेला आहे, लोखंडी पॅन आहे हा. आता त्यामध्ये आपण हे मीठ टाकून घेऊया.
मीठ असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. आता बऱ्यापैकी आपलं मीठ तापलेलं आहे. चला तर आता आपण इथे शेंगदाणे टाकून घेऊया. सर्व शेंगदाणे आपण त्यामध्ये टाकून देऊया. सर्व शेंगदाणे टाकून दिलेले आहेत. आपल्याला असं हलकंसं हलवायचं आहे. त्यामध्ये आपले शेंगदाणे अजून आपल्याला 1 मिनिट आपण असंच हलवून घेऊया. चला तर तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे बघा मस्त झालेले आहेत. चला तर आता आपण अशा प्रकारे आपण सर्व काढून घेऊया. बघा बघा कसे झाले शेंगदाणे आपले मस्त. कसे वाटले मैत्रिणींना तुम्हाला शेंगदाणे? आणि पहिल्याच टायमाला मी केलेले आहेत. चला तर बघा कशी साल निघते, मस्त झालेले आहेत कुरकुरीत. चला तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण बनवा खारे शेंगदाणे.